नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मला एका व्हिडिओच्या खाली कमेंट आली की तू तुझ्या अनुला म्हणजे साडी कशी नेसवली होती. मी सहावारी साडीपासून नऊवारी साडी नेसवली होती. तर मग म्हणलं चला एक स्पेशल असा व्हिडिओ बनवूया. तर ही आज नऊवारी साडी मी अनुला नेसवली आहे. आता ही कशी नेसवली आहे स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी पद्धत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने समजेल. मुलगी तुमची दोन वर्षाची असू दे, तीन वर्षाची असू दे, चार वर्षाची असू दे किंवा सहा ते सात वर्षाचे, कोणत्याही मुलीला तुम्ही अशा प्रकारे साडी नेसू शकता. बघा छोट्या मुली असतात त्यांना ती साडी मोठी पडते, म्हणजे खूप जास्त मोठी होते, मग त्या साडी आतमध्ये कसं ॲडजस्ट करायचं ना ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की पहा. इथे माझी गोड अशी अनु इकडे तिकडे करत आहे. आता ती लहान आहे समजून घ्या, थोडीशी नखरे करेन, पण तिला थोडंसं ॲडजस्ट करता करता मी आजचा व्हिडिओ काढला आहे. आता आपण काठापदराच्या साडीचं पण हे करू शकतो, पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सॉफ्ट सिल्क साडी असते ना त्याचं मी करून दाखवणार आहे. काठापदराच्या साडीबद्दलचा व्हिडिओ जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल, दिवाळीच्या आधी घेऊन येईल. तर इथे पहिल्यांदा आपल्याला पीसपासून पण आपण ब्लाऊज तयार करू शकतो, म्हणजे ते फक्त पिना लावून आपण तयार करू शकतो.
ब्लाऊज
तो पण व्हिडिओ जर तो जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा नक्की, पण तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आता मी त्या शर्टचंच ब्लाऊज केले, त्याला फक्त फोल्ड केलं. आपल्याला साडीचे दोन भाग करायचे आहेत, बरोबर मधोमध दोन भाग करायचे आहेत. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम तुम्हाला दोन भाग करायचे आहे. आणि साडी थोडीशी आपल्याला फोल्ड करायची वरून, कारण ती उंचीला भरपूर मोठी असते, मग लहान मुलं कशी छोटी पडतात ना, तर त्यामुळे ती साडी आपल्याला थोडीशी नॉर्मल फोल्ड करायची आहे. बरोबर मध मधोमध तुम्ही गाठण मारू शकता किंवा मग साईडला मारू शकता.
बर
बरोबर मधोमध गाठण मारली तर आता हे जे या साडीचं कसं थोडीशी मोठी गाठण पडते ना, कारण आपण फोल्ड केलेलं असतं, त्यामुळे मी तसा त्याला साईडला गाठण मारली आहे.
साईडला
आता मी गाठण मारून घेते. आपल्याला तीन स्टेपमध्ये ही साडी पूर्ण प्रॉपर पद्धतीने होईल आपली. आणि कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तर गाठण थोडीशी पॅक मारा, नाही तर निसटेल उगाचच.
जर का
आणि असं ट्राय करा की ती गाठण आहे ना थोडीशी स्लिम आली पाहिजे, म्हणजे जास्त त्याचा मोठा बुचका येतो ना तसं नाही झालं पाहिजे, थोडंसं असं मीडियम म्हणजे आलं पाहिजे, ते नाही का आतमध्ये साडीच्या आतमध्ये झाकून जाईल असं. आता बघा बरोबर आपल्याला दोन भाग झाले आहेत. एका भागाला फक्त आपल्याला पायाच्या खालून मागे घ्यायचं आहे, मागे आता याचा काष्टा घालायचा आहे. तुम्हाला पहिल्यांदा वाटेल की अरे ही किती मोठी साडी आहे ना, पण ते आतमध्ये ॲडजस्ट करता येतं आपल्याला. पहिल्यांदा आपल्याला त्याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत, जे साईडचं आहे ना त्याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. छान अशा जशा आपण पिन करतो तशाच प्लेट्स आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. मिऱ्यासाठी पाडतो तशाच पाडून घ्यायच्या आहेत, पदरासाठी पाडतो आपण तशाच पाडून घ्यायच्या आहेत. इथे अनुचा डान्स चालला आहे. आता कशा तर मी पहिल्यांदा प्लेट्स पाडल्या, आपल्याला त्या कशा पण वरती हे करायचं, फक्त खाली त्या नीट जुळवायच्या आहेत. आणि जी काठ असते ना बघा बॉर्डर असते ती आपल्याला बरोबर मीडियम मधोमध ठेवायची आहे. बघा काष्टा साडीला काठ असते, काठ पदर साडीला पण काठ असते ना, ती बरोबर आपल्याला मधोमध ठेवायची आहे. आणि बाकी सगळं जे एक्स्ट्राचं आहे ना साडी ती आपल्याला आतमध्ये खोसायची आहे. आता आतमधून ती खाली पण येऊ शकते, त्यामुळे आतमध्ये एक पिन लावायची आहे आपल्याला, फो डबल फोल्ड करून पिन लावायची आहे. आणि जास्त मोठा बुचका होईल असं काही करायचं नाही तुम्हाला, त्यामुळे साडी जास्त फुगेल, त्यामुळे तुम्ही अशी थोडीशी सॉफ्ट अशी साडी घ्या, जास्त फुगणारी साडी घेऊ नका.
साडी
बघा मी ते आतमध्येच ठेवलं आहे, त्याला थोडीशी तिथं पिन लावून ॲडजस्ट केलं ना तरी पण चालेल. आणि मग जी काठ आहे ना ती बरोबर मधोमध आली आहे, खूप सुंदर असा लुक येतो याने काठ जर मधोमध आली तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. दुसरी साडी आपल्याला पहिल्यांदा ती पुढं घ्यायची आहे आणि ती पुढे घेऊन साडी पहिल्यांदा ते नीट जुळवा की आपण त्याला फोल्ड केली आहे त्यामुळे ती नीट जुळवा. आणि वरचं जे पदराची साईड असते ना ती पहिल्यांदा नीट जुळवा आणि आपल्याला ते का पायाच्या बरोबर मधून मागे घ्यायची. आता पार्लरवाले वगैरे असतात ना तर त्यांना नीट समजावता येतं, तर मला सम जसं समजावता येईल ना तसं मी समजावायचं ट्राय करते, पण तुम्हाला आता जसं कळेल तसं कळेल, जे कळालं नाही ते मला कमेंटमध्ये सांगू शकता.
आहे.
त्याचं मी डिटेलमध्ये जेवढं मोठं मला लिहून टाकता येईल तुम्हाला सांगता येईल तेवढं मोठं मी लिहून टाक सांगेल तुम्हाला. किंवा मग तुम्ही मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईन की काठपदर साडीपासून आपण कसं साडी नऊवारी साडी घालू शकतो. बघा आता मी बरोबर मध्ये मध पायाच्या मधून ते माग घेतलं आहे आणि त्या साडीला आपल्याला आता वरून प्लेट्स पाडायचे आहेत, म्हणजे आपल्याला पदर करायचा आहे ना, जसं आपण नऊवारी घालतो ना तसं सेम त्यांना घालायचं आहे.
जसं आपण
फक्त एक्स्ट्राचा जो भाग आहे ना तो कसा ॲडजस्ट करायचा तेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओ म्हणजे वेगळं काही नाही आहे, फक्त एक्स्ट्राचा भाग कसा आतमध्ये आपण तो आपण कसं सेट करू शकतो ना ते तुम्हाला मी सांगत आहे. बघा इथे छान असं मी पिन केला आहे आणि जेवढी पिन लागते लहान मुलांना ना थोडीशी छोटीच पिन करायची, कारण मग ती छोटी आप छोटी असतात त्यामुळे छोटी पिन छान वाटते. थोडीशी पिन माझ्याकडून निघली होती ॲक्च्युली, असे प्रॉपर थोडंसं स्टेप बाय स्टेप केलं ना तर नक्कीच छान जमेल.
पद्धतीने
आता बघा इथे ना पहिल्यांदा आपल्याला ते छोटे मुलं कसं हालत राहतात ना त्यामुळे मग थोडीशी पिन निसटायला लागते, जसं त्यांच्या ह्यानी त्यांच्या मूडवर असते सगळं, सो त्यांच्या मूडने घ्या तुम्ही. या दिवाळीला पण तुम्ही छान असं घालू शकतात किंवा मग बघा आपण नवरात्रात पण घालतो नऊ दिवस साड्या, किंवा मग वारकरीचे वगैरे फोटोशूट करायचे असेल तर तेव्हा पण तुम्ही असे वेगवेगळे लुक करून नक्की तुम्ही नऊवारी घालू शकतात.
आणि थोडंसं
आता मला धोती साडी पण घालायला येते, जर का तुम्हाला धोती साडी पण तुम्हाला पाहिजे असेल त्याचा व्हिडिओ तर नक्की मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी धोती साडीचा पण व्हिडिओ घेऊन येईन. तर इथे बघा छान अशी मी पहिल्यांदा पिन लावून घेते आणि नंतर मग बाकीचं जे आहे ना एक्स्ट्रा जी साडी ती आपल्याला ॲडजस्ट करायची आहे. पहिल्यांदा पुढचा जे भाग असतो ना तो नीट करून घ्या, प्लेट सगळ्या पाडून घ्या, प्लेट्स ड्रेप करा छान.
एकावर एक
अशा साध्या साड्या असतील तर काही म्हणजे ड्रेप करायला एवढं हे होत नाही, तामझाम होत नाही, पण जर काठापदराच्या वगैरे असेल ना तर थोडंसं फुगतात साड्या त्या, त्यामुळे मग नऊवारी वगैरे साड्या असतील ना किंवा मग पैठणी वगैरे तर त्या खूप चोपून चापून बसतात, सो त्या तशा साड्या तुम्ही सजेस्ट म्हणजे सिलेक्ट करू शकतात.
पैठणी
तर इथे ना जे पुढचं आहे ना ते पूर्णपणे काष्टाच्या आतमधून घ्यायचं आहे आपल्याला, तिथे एक पिन लावायची आहे. आता सध्या मी अगदी दोन मिनिटच मला ठेवायचं होतं त्यामुळे मी तिथं स्टक केलं.
आणि
जो बाकीचा जो काही राहिला आहे ना तो सगळा आपल्याला पहिल्यांदा पायाच्या खालून घ्यायचा आहे. तो सगळा भाग जो जेवढी किती साडी राहिली आहे ना तेवढी सगळी साडी आपल्याला ती पुढं घ्यायची आहे, त्याच्या मिऱ्या पाडायच्या आहेत आणि त्या पूर्णपणे काष्टामध्ये त्याचा लुक करायचा आहे. तर तुम्हाला मी सांगते कसं काय करायचं. ते अन्नी पाय पुढून मागून ते पूर्ण हे केलं होतं. आता बघा मागचा भाग आहे ना तो खाली पडला, मी त्याला पिन लावली नाही, पहिल्यांदा तिथं पिन लावून घ्यायची आहे तुम्हाला. ॲक्च्युली माझ्याकडे दोन तीन पिन अवेलेबल नव्हते खरं कारण सांगायचं तर, त्यामुळे मी ते जस्ट ॲडजस्ट करत आहे.
आता बघा
पुढे जेवढे पण काही राहील ना ते पुढं घ्यायचं आहे, ते डबल फोल्ड करायचं आहे, कारण आपण साडी डबल फोल्ड केली आहे. त्याच्या मिऱ्या घालून घ्यायच्या आणि त्या खोसायच्या आहेत आपल्याला. आता आपल्याला जे वरवंट असतो ना तो तुम्ही इथं करू शकतात किंवा नाही केला तरी चालेल. आणि जे खाली राहिलं आहे ना ते फक्त जस्ट आपल्याला वरती खोसायचं आहे. बास झाली आपली साडी. खूप सोपी आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खूपच सोपी आहे. फक्त जे खाली राहते ना ते आता फक्त आपल्याला वरती करायचं आहे. अनुचा डान्स वगैरे तुम्ही पाहू शकतात. आणि ते साडी घातली की तिला नऊवारी डान्स हा चालूच राहतो तिचा, नऊवारी साडी पाहिजे वगैरे किंवा गुलाबी साडी, त्यामुळे थोडीशी ते नॉर्मल तिथून खाली पायातून खाली थोडंसं चुकलं आहे.
डान्स.
बाकी सगळी साडी ऑल ओव्हर मस्त छान झाली आहे. आणि तिचे हालणं वगैरे चालूच होतं, त्यामुळे थोडंसं म्हणजे थोडं समजून घ्या साडीला. बाकी ऑल ओव्हर साडी तुम्ही अशीच ट्राय करा एकदा नक्की, एकदा ट्राय केल्याशिवाय काहीच होणार नाही. ट्राय केलं मग नक्कीच तुमची साडी मस्त दिसेल, छान दिसेल. आणि शेवटी कंबर बेल्ट लावायला अजिबात विसरायचं नाही, कारण त्यामुळे तर छान असं लुक येणार आहे. तर कंबर बेल्ट माझा बेडच्या आतमध्ये ठेवून दिला होता, त्यामुळे मी गळ्यातलं काढलं आणि तेच लावत आहे, कारण थोडंसं एक नाही का पोटाला असा लुक छान येतो. सो त्यामुळे थोडासा पदर पण माझ्या तिच्या हल्ल्यामुळे निघाला होता, सो ते एक समजून घ्या. बाकी तुम्हाला साडी कशी वाटली ही सुंदर अशी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. बघा खूप सुंदर वाटत आहे साडी, मागून थोडंसं अजून छान टचअप दिला असतं तर अजून छान सुंदर साडी दिसली असती. बघा किती सुंदर दिसत आहे ना. आणि एकदा अनुचे नखरे पण पाहून घ्या बघा.